नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. येती नगरपालिकेची निवडणूक, बदलतात सगळेच आपला लुक. कोणी सत्तेकडे धावतं तर कोण विरोधकाकडं लाईन लावतं. आता नाही उरली निष्ठा म्हणून जनतेची होते चेष्टा. मित्र हो, येत्या काही दिवसांवर नगरपालिकेची निवडणूक लागणार आहे. त्यासाठी गल्लीबोळातील तरुणाई आता जागी झाली आहे, तर ज्येष्ठांनी पुन्हा कंबर कसली आहे. मित्र हो, आज आपण चर्चा करणार आहोत पंढरपुरातील राजकारणाची आणि राजकारणातून साध्य झालेल्या विकासावर. मागील अनेक वर्षापासून पंढरपूर नगरपालिकेवर निर्विवाद सत्ता ही परिचारक गटाची आहे. त्यामुळे पंढरपूरवर असणारा अप्रत्यक्ष होल्ड हा परिचारक गटाचाच आहे. त्याचं कारणही अगदी विचित्र आहे. ते म्हणजे पंढरपूरकरांना सक्षम आणि विकासाभिमुख पर्यायच उपलब्ध नाही. विरोधक एकत्र येतात ते फक्त एकमेकांचे पाय ओढण्यासाठी. तीर्थक्षेत्र असणारं पंढरपूर चाळीस वर्षापूर्वी जसं होतं आजही तसंच आहे. पंढरपूरचे किंगमेकर समजणारे प्रशांतराव परिचारक नगरपालिकेची सत्ता तर मिळवतात, मात्र पंढरीत आलेल्या भाविकांना साधी मुतारीची सुविधा देखील देऊ शकत नाहीत. खरं तर पूर्वी अशा अनेक मुताऱ्या प्रत्येक ठिकाणी होत्या, पण सत्तेचा गैरवापर करत त्यांच्याच गटाच्या काही नगरसेवकांनी त्या पाडल्या आहेत. नगरपालिकेतील कंत्राटदार हे परिचारक मालकांचा आशीर्वादाने शहरातील अनेक विकास कामे घेतात, परंतु अशा विकास कामांचा दर्जा किती खालावलेला असतो हे संबंधित अधिकारी बघत नाहीत. कारण अशी तपासणी करणं म्हणजे मालकाशी आणि कंत्राटदाराच्या टक्केवारीशी बेईमानी करण्यासारखं मानलं जातं. त्यामुळे अपना काम बनता भाड में जाए जनता अशी अवस्था पंढरपूरकरांची झाली आहे. त्याचबरोबर निकृष्ट दर्जाची कामे बघायची जबाबदारी विरोधक आणि काही सामाजिक संघटनांवर देखील असते, परंतु काही कामे हे विरोधकच घेतात तर काही कामामध्ये विरोधकांचा अप्रत्यक्ष सहभाग असल्याचं दिसून येतं. त्यामुळे पंढरपूरच्या राजकारणाची अवस्था मिल बाटकर खाये अशी झाली आहे. त्यामुळे नगरपालिका विकासाचा नव्हे तर राजकारणाचा केंद्रबिंदू ठरतोय. शिर्डीतील हॉटेलिंग, लॉजिंग आणि लघु उद्योगाकडे पाहिले तर आपल्या किंग मेकर असणारे परिचारक आणि ऐन निवडणुकीत सामोरे येणारे भालके यांच्याकडे बघायला किळस वाटते, कारण यांच्याकडे विजन नाही, नाही इच्छाशक्ती. मागील काही दिवसामध्ये विरोधक असणारे काही नगरसेवक परिचारकांकडे वळले आहेत, कारण आपल्या वार्डाचा विकास करण्यासाठी त्यांना निधी आणि कामाची गरज वाटते. त्यामुळे नगरसेवकांना निधी आणि परिचारकांना विरोधक संपवण्याची गरज वाटते. सत्ताधाऱ्यांना पर्याय मिळतो, पण पंढरपूरकरांना पर्याय मिळत नाही. त्यामुळेच पाचशेच्या दोन नोटा आणि मतदार आपल्याकडे रेटा या संकल्पनेतून परिचारक नेहमीच पंढरपूर नगरपालिकेची सत्ता आपल्याकडे मिळवतात.